Hello, good morning. कसे आहेत सर्व? आज आमचा ब्रेकफास्ट आहे इडली आणि मेंदूवड्याचा. Good morning. तर आज संडे आहे आणि सकाळी आम्ही 6च्या ट्रेनने निघालो, गावावरून रिटर्न आलो. नंतर मी ब्रेकफास्ट आणला, बाहेरूनच आणला. फिश चांगली होती तर घेऊन आले मी. अजून सर्व हे बाकी आहेत. थोडं प्रवासात थकायला होतं, म्हणजे आपल्याला बसूनच यायचं असतं, तरी पण थोडंसं थकायला होतं. आता वाजले 11:30. आधी मी जेवण करते, मग बाकीचंही सर्व करते. आणि द्वीप दोघं गावी लवकर गेलो होतो का तर मी ती व्हिडिओसुद्धा अपलोड केले आहे. त्या video ला छान रिस्पॉन्स आला. मी गावी पेस्ट कंट्रोल केलं, त्यामुळे एक दिवस आधी गेली आणि त्यामुळे किचनचं हे जे काम होतं ते तसंच राहिलेलं, कारण द्वीपचे पप्पा घरी होते. मग ती भांडी आणि ब्रेकफास्टची भांडी मी करून घेतलं आणि त्यानंतर आता मी जेवण बनवते. आता कोलंबी साफ करते, म्हणजे ते साफ करूनच देतात, पण त्याच्यामध्ये जो काळा धागा असतो, जी माती असते, ती बऱ्याच जणांना काढता येत नाही किंवा काही काहींना माहितीही नसतं. आणि ते जेव्हा आपण तसंच बनवतो मग आपल्या पोटात दुखण्याची शक्यता असते. त्यामुळे हा धागा जो आहे तो काढून नंतरच कोलंबी बनवा. बऱ्याच जणांना माहिती असतं, तर काही काहींना हा धागा इझिली निघत नाही. मग अशा वेळेला काय करायचं तर त्याला नॉर्मल टेम्परेचरवर आणून द्यायचं. जर धागा तुटत असेल तर फ्रीजमधून बाहेर काढल्यानंतर डायरेक्ट तो निघत नाही, म्हणून त्याला नॉर्मल टेम्परेचरवर आल्यानंतर धागा काढायचा, इझिली निघतो. हे बघा, मी video त दाखवले, अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. असं निघत नसेल तर मधून तुम्ही टूथपिकने सुद्धा काढू शकता. प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते, पण ज्यांना जमत नसेल त्यांच्यासाठी आहे. हे सर्व वेगवेगळे सॉर्ट केलेत, कारण की आता हे फ्राय करणार आहे. हे फ्राय, ह्याची भाजी, ह्याची भाजी आणि हे फ्राय. आणि हे वाटण रेडी आहे. आणि हे घरचे लिंबू आहेत, हे फ्राय जे करते त्याच्यामध्ये टाकणार आहे. म्हणून असे वेगवेगळे केलेत. आता इतकं सारं, कारण क्वांटिटी कमी आहे म्हणून मग थोडं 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 करते. हे वाटण टाकून घेतलं आहे मी थोडं थोडं. फ्राय मसाला शिवायचा हा मी याच्यामध्ये थोडंसं ॲड करते, थोडंसं याच्यामध्ये. यात मी हळद, मसाला, त्यानंतर वाटण आणि आपला घरगुती लाल मसाला, मीठ हे केलं. हे क्वांटिटीनुसार टाकले आहे मी. ज्यामध्ये जे भाजी बनवायची आहे त्यामध्ये मी कमी मसाले टाकलेत, कारण जो वाटण आहे त्यामध्ये सुद्धा आपण मसाले टाकणार आहेत त्यासाठी.
तर हे मिक्स करून घेते आणि मग याला मॅरिनेट करायला ठेवते मी. हे मी कोकम टाकलं आहे, इथे कोळंबीची भाजी बनते. हे पापलेट फ्राय, इथे कोळंबी फ्राय करत ठेवले. तर मी बोंबलाची भाजी बनवते, मी कधी दाखवली नाही म्हणून म्हटलं थोडंसं शेअर करते. हे ऑइल घेतलं आहे आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे हे वाटण, लसूण, मिरची आणि कोथिंबीर याचं वाटण टाकणार आहे. हे वाटण तळून घ्यायचं आणि ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण बनवलं त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक टोमॅटोची पेस्ट मी करून घेतली आणि ती आता ह्याच्यात टाकणार. त्यामध्ये टाकणार आहे थोडीशी हळद, काश्मीरी मिरची पावडर, आपला घरगुती लाल मसाला, थोडंसं धना जिरा पावडर, एकदम थोडं, ते ऑप्शनल आहे. आणि आता तेल सुटेपर्यंत हा मसाला पूर्ण मिक्स करून घ्यायचा. आणि बघा बोंबील ज्यामध्ये मी टाकलेलं मीठ आणि थोडासा मसाला चिंच पाण्यामध्ये मिक्स करून पाणी बनवलं हे टाकणार आहे. मध्ये आपण मॅरिनेशन केलेलं त्याच प्लेटमध्ये पाणी टाकून ते गरम पाणी ॲड करायचं आपल्याला. फ्राय होते बोंबील, प्रॉन्स आणि कालवण रेडी झाले. अगदी फुल हवं तसं आपण याला जाडसर असं रस्सा तयार झाला. फिश बोंबील, क्रिस्पी बोंबील फ्राय होतात आता. हे रेडी आहे बोंबील फ्राय, कोलंबी फ्राय, बोंबलाची करी, हे कोलंबीची भाजी आहे, पापलेट फ्राय रेडी आहे. आम्ही जेवण घेतो.
असं जेवण उशिराच झालं आणि त्यानंतर संध्याकाळचं पुन्हा बनवावं लागलं. तर साठी फ्रेंच फ्राईज बनवत होती आणि मैदा मी ॲड नाही करत यामध्ये, तुम्ही डायरेक्टली फ्राय करू शकतात किंवा मग मी थोडंसं तांदळाचं पीठ आणि मीठ टाकून फ्राय करते. मी तुपात फ्राय करते कारण त्याला जास्त तेलाची सवय नाही मिळत. आवडतं प्रत्येक मुलाला तूप आवडतं असं नाही, तुम्ही तेलात फ्राय करा, काहीच हरकत नाही. क्रिस्पी बनतात, पण
तांदळाचं पीठ यूज केले तरी पण हे थोड्या वेळासाठीच क्रिस्पी राहतात. खूप वेळ तुम्ही ठेवला तर ते नरम होतात. फ्राईज रेडी आहे. तर सॉस तो खात नाही, मग डायरेक्ट त्याला असंच देते मी.
आता वेळ झाली डिनरची, मी ते बनवतच आहे, पण ते करत असताना मी तुमच्यासोबत काहीतरी शेअर करते जे मला वाटतं. आता द्वीप त्याचं त्याचं खेळतो, पण बऱ्याच वेळा काय आहे की मुलं असं करतात की आपले टॉईज इतरांसोबत शेअर नाही करत आणि मग आपण त्यांना मारतो किंवा ओरडतो की वस्तू इतरांसोबत शेअर करायची.
हे चुकीचं आहे असं नाही मला म्हणायचं, पण आपली मुलं असं का करतात हे कारण जाणून घेणं महत्त्वाचं आहे. कारण की द्वीप तर असं म्हणणं आहे की म्हणजे द्वीपची लहानपणापासूनची सवय आहे, तो त्याची टॉईज खूप जपतो, त्याने कधी काही स्वतःहून तोडलं नाही किंवा खराब नाही केलं, कधीच नाही. मग त्याने जपून ठेवलेली वस्तू समोरचा काही सेकंडमध्ये खराब करेल असं त्याला वाटतं, पण त्याचं म्हणणंसुद्धा चुकीचं नाही. मी नेहमी बघते की ज्या मुलांना काही अजून कळत नाही की हे टॉईजला सांभाळायचं, त्यांना तो शेअर करायला बघत नाही. कारण का तर त्याने ते जपलेलं आहे आणि लहान मुलांसाठी टॉईज हे सध्या तरी खूप महत्त्वाचं आहेत आणि मग ते तोडलं की त्यांनासुद्धा कुठेतरी दुखावलं जातं. आपण समजावून तो समोरच्याला देत असेल काहीच हरकत नाही. मी असं नाही म्हणत की शेअर नाही केलं पाहिजे, पण त्यामागचं कारण जाणून घेणंसुद्धा महत्त्वाचं. उगाच त्यांना त्यासाठी फोर्स करायचा किंवा त्यासाठी मारायचं किंवा त्याला सतत दोष देत राहायचं किंवा मोठ्यांसारखं वागणं ही अपेक्षा ठेवणं, इतरांसोबत सतत तुलना करायची किंवा एखादी गोष्ट जाणून न घेतल्याशिवाय प्रतिक्रिया करणं हे सुद्धा चुकीचं आहे. मुलं लहान आहेत म्हणून ते नेहमीच चुकतात असं नाही, कधीतरी थोडं समजून घेण्याचा प्रयत्न करा. चूक ही शिकण्यासाठी एक संधी आहे हे सुद्धा त्यांना जाणीव करून देणं खूप महत्त्वाचं आहे. मी नेहमीच सांगते की चुका प्रत्येकांकडून होतात, अगदी आपणही चुकतो. लहान मुलांना समजून घेणं, त्यांच्या भावना समजून घेणं ही तितकंच महत्त्वाचं. मी जे थोडं थोडं अनुकरण केलं ते मी तुम्हालासुद्धा सांगितलं. चला, बोलता बोलता डिनरसुद्धा रेडी आहे. आम्ही रात्री चपाती नाही खात, पण आज करी होती म्हणून म्हटलं की आज चपाती बनवूया. जेवण रेडी आहे, आता आम्ही जेवून घेतो.
जेवण झालेलं आहे, आता मी सर्व आवरते. आणि आज आम्ही बाहेर जाणार होते, म्हणजे काला तलाव आहे कल्याणला तिकडे, पण पावसामुळे गेलो नाही, म्हणून मी आज ब्लॉग video केला, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करेल असं. पण वरून हे मिळालेलं, कुपन मिळालेलं 1000चं. म्हटलं काहीतरी आता युजफुलच घेऊ, म्हणून मी हा मसाला ऑर्डर केला. आणि ही मी फ्लिपकार्टवरून ऑर्डर केली बॅग, छान क्वालिटी आहे प्राईसच्या मानाने. कोणाला लिंक हवी असेल तर मी कम्युनिटी पोस्टमध्ये देईल. आणि एक मी वन पीस ऑर्डर केला, ते 1000च्या कुपनमध्येच, तो मी कधीतरी घालेल तेव्हा दाखवेल तुम्हाला. भांडी घासून झालेली आहे, सर्व क्लीनअप झालेलं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.